जय श्रीराम. नमस्कार मंडळी, ramkrishnahari. तर मी आज एक अशी चुकीची गोष्ट आहे जी पाण्याच्या बाटलीवरती छापली गेलेली आहे ती बघितली, तर ते तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही मला त्याच्यावरती नक्की सांगा की योग्य आहे की नाही. तर ही बघा, ही ऑक्सिग्रॅनेट म्हणून कंपनी आहे. तर या कंपनीनं एक चुकीचा फोटो पाण्यावरती दिला आहे, जे की त्या पाण्याच्या बॉटलवर तो फोटो नसायला हवा होता, कारण ते आपले वारकरी मंडळी आहेत जे की विठ्ठलाचे भक्त आणि महाराष्ट्र वारकरी मंडळासाठी गाजलेला आहे. कारण महाराष्ट्रातून सर्वात जास्त वारकरी मंडळी आहे आणि आपल्या महाराष्ट्रातच विठ्ठलाचं मंदिर सुद्धा आहे. तर ही पाण्याची बाटली आपण पाणी पितो आणि सगळ्यात पहिली गोष्ट आपण कचऱ्याच्या कुंडीत फेकून देतो. याचा सरळच अर्थ होतोय की आपण वारकरी मंडळीला कचऱ्यात फेकून देतो, कारण त्यांचा रिस्पेक्ट होत नाहीये. त्यांना जेवढा आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे तेवढा होऊ शकत नाहीये. कारण पाण्याची बाटली पाणी पिल्यानंतर आपण त्याला कचरा समजून कचऱ्यामध्ये फेकून देतो, पण या लोगोकडे कुणी बघत नाहीये. आणि दुसरी गोष्ट तर ह्या बाटलीचा आपण चुकीच्या कामांसाठी सुद्धा वापर करतो. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपण टॉयलेटला गेलो तरी पाण्याची बॉटल घेऊन जातो, दारू प्यायला लोक पाण्याची बॉटल यूज करतात त्याच्यामध्ये टाकून. तर हे खरंच खूप चुकीचं आहे. तर हे व्हायला नको. आणि हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा तुम्ही शेअर करा, जेणेकरून ही कंपनी ऑक्सिग्रॅनेट म्हणून आहे ह्या कंपनीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारपर्यंत सुद्धा पोहोचला पाहिजे की या कंपनीला त्यांनी बॅन केलं पाहिजे किंवा त्या कंपनीच्या लोगोवरतून तो फोटो वारकऱ्यांचा जो आहे तो काढून टाकण्यात यावा. तर एवढ्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा शेअर करायचा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला फॉलो सुद्धा करा. धन्यवाद. जय श्रीराम. अजून एकदा बोलतो, ramkrishnahari.